नमस्कार. आज रेडियम आर्ट्स असोसिएशनतर्फे आज संपूर्ण भारतात जे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लागू करण्यात आलेले आहे, तर या केंद्र शासनाच्या नियमाला आज आपण दुजोरा देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आपल्या निवेदनासहित आपण सगळेजण उपस्थित राहिलो आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयात आपण आपल्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाने ते मान्य केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर 8 दिवसामध्ये तर आपण आज रस्त्यावर उतरून उपोषण आणि आंदोलनाच्या मार्फत सरकारकडून आपल्या न्यायासाठी मागणी मागणार आहोत.
आज आपण रेडियम आर्ट असोसिएशनतर्फे सर्व जमा झालेलो आहे. सगळ्यांची तळमळ हीच आहे की गव्हर्नमेंटने जो हा निर्णय घेतलेला आहे तो आपल्याही विरोधात आहे आणि सामान्य जनतेच्याही विरोधात आहे. त्याच्यामुळं सगळ्यांची तळमळ हीच आहे की आम्हाला आमच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे. आज आमच्यावर अवलंबून असणारी फॅमिली आहे. आम्ही कर्ज काढून मशिनरी घेतलेले आहेत. आज पारंपरिक व्यवसाय करतोय आणि अचानक जर असं जर प्रॉब्लेम झाला तर हे खरोखरच हळहळ करणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळं आज आम्ही एकत्र जमा झालेलो आहे. आज आमच्या असोसिएशनतर्फे जिल्हाधिकारी <clears throat> कार्यालयामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. इथून आम्ही पुढे RTOमध्ये जाणार आहे. अशीच रेडियम असोसिएशनतर्फे आम्हाला साथ मिळत आहे. यापुढे साथ मिळो अशीच आमची सर्वांची मागणी आहे.
तर्फे आम्ही आज निवेदन दिलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना की फार जुना व्यवसाय आहे हा, 50-60 वर्षापूर्वीचा. मी स्वतः 38 वर्षापासून काम करतो. आता नवीन पिढी जी आहे यांनी लोन वगैरे काढून जे मशिनरी वगैरे घेतल्या, आता सरकार जे नंबर प्लेट देते त्या सेम मशिनरी आमच्याकडे आहेत आणि यापूर्वी आम्ही त्या नंबर प्लेट चालवल्यात. आताच काय त्याच्यामध्ये नवीन सरकारने केलं आहे? काही नाही, फक्त एक कोरीव नंबर टाकला आहे आणि ते पैसे उकळण्याचं नुसतं काम आहे. आता ज्याची स्कूटी समजा 4000 रुपयाची आहे तो 1000 रुपयाची नंबर प्लेट का म्हणून लावावी त्यांनी? आणि तेही म्हाताऱ्या माणसाने, ज्याला पेन्शनसुद्धा मुलं हिसकावून घेतात, त्या माणसाने मग कसं फिरावं? नंबर प्लेट तो लावू शकत नाही, मग कसं फिरणार तो? फक्त भाज्या स्वस्त झाल्या आहेत आता आणि बाकी सर्व महाग आहे, सगळं महाग आहे, सगळं महाग आहे. कसं पुरवणार मुलांना, कसं शाळा शिकवणार? हे सरकारचं काम आहे की नंबर प्लेट कशी सिक्युअर्ड असावी, कसं काय असावं. त्याचं भुर्दंड गाडी मालकांना का म्हणून असावं? सामान्य जनतेने कुठपर्यंत हे करावं? आणि हा फार मोठा व्यवसाय आहे आणि तो सगळ्यांकडून म्हणजे 2-1 हजार रेडियमवाल्यांकडून हिसकावून तो निवडक 4-5 लोकांना देण्यात आला आहे. आता हे कसं चालणार मग? हे 2-3 हजार लोक, त्यांच्या मागं चार चार फॅमिलीचे लोक, म्हणजे 8-10 हजार लोकांचं सगळं घास हिसकावून ते चार लोकांच्या घशात नको नको म्हणताना कोंबायची तयारी आहे सरकारची. आणि बाकीच्यांनी काय करायचं? तर कृपया सरकारने यावर विचार करावा यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे आज. बघू आता येणाऱ्या 8 दिवसामध्ये त्यांनी आम्हाला कळवावं, नाही तर आम्ही तीव्र आंदोलनाला तयार आहोत.